नमस्कार मित्रांनो, मी ॲस्ट्रो अभिराज. आज आपण बोलणार आहोत एक अशा छोट्या पण शक्तिशाली वास्तूबद्दल जी प्रत्येक घरात असते, पण सगळेच ती चुकीच्या पद्धतीने ठेवतात. ती म्हणजे हळद कुंकू. वास्तुशास्त्र सांगते की या दोन रंगांमध्ये ब्रह्मांडाची ऊर्जा दडलेली असते. एक रंग आहे पिवळा, सूर्य, लक्ष्मी आणि ज्ञानाचं प्रतीक. तर दुसरा आहे लाल, शक्ती, मंगल आणि स्थैर्याचं प्रतीक. मग हळद कुंकू योग्य ठिकाणी ठेवणं का महत्त्वाचं आहे? चला जाणून घेऊया हळद कुंकू ठेवायचं योग्य दिशा आणि धनवृद्धीसाठीच खास उपाय. हळद कुंकू वास्तुशास्त्रीय महत्त्व. हळद कुंकू म्हणजे फक्त स्त्रियांचं सण साजरा करण्याचं भाग्य नाही, तर हे ब्रह्मांडातील सूर्य आणि अग्नितत्वाचं संयोजन आहे. हळद म्हणजे सूर्याची ऊर्जा, ती धन, आरोग्य, तेज आणि प्रसन्नता वाढवते. कुंकू म्हणजे अग्नितत्व, ते घरात नकारात्मक नष्ट करते आणि मंगल निर्माण करते. जिथे हळद कुंकू ठेवलं जातं तिथे लक्ष्मीची स्थिर वास तयार होतो. पण त्याची दिशा योग्य नसली तर ती ऊर्जा उलट नकारात्मक परिणाम करू शकते. योग्य दिशा कोणती? वास्तुशास्त्रानुसार हळद कुंकू ठेवण्याची सर्वोत्तम दिशा म्हणजे पूर्व उत्तर दिशा. पूर्व दिशा सूर्याची दिशा, ज्ञान, आरोग्य आणि शुभवार्तेचं प्रतीक. उत्तर दिशा कुबेराची दिशा, धन, संपत्ती आणि स्थिरतेचं प्रतीक. तुमचा हळद कुंकू डब्बा नेहमी या दोन दिशांपैकी एकीकडे ठेवा. ते ठेवताना डब्बा तांब्याचा, पितळाचा किंवा चांदीचा असणं शुभ मानलं जातं. कधीच हळद कुंकू प्लास्टिकच्या डब्यात ठेवू नका, कारण त्याने ऊर्जा प्रवाह थांबतो आणि लक्ष्मी स्थिर राहत नाही. ठेवण्याची योग्य वेळ आणि पद्धत. दररोज सकाळी स्नानानंतर देवी लक्ष्मीसमोर हळद कुंकू ठेवा आणि खालील मंत्र म्हणा, ओम श्री ही कली महालक्ष्मी नमः. हळद आणि कुंकू ठेवताना उजव्या हाताने हलका स्पर्श करून नमस्कार करा. त्यावर छोटं फूल ठेवा आणि दिवा लावा. हे केल्याने घरात शांतता, सौख्य आणि धनवृद्धी दोन्ही मिळतात. दर शुक्रवारी नवीन हळद कुंकू ठेवा. शुक्रवारी लक्ष्मीचा दिवस असल्याने हा उपाय अतिशय प्रभावी ठरतो. कोणत्या चुका टाळाव्यात? हळद कुंकू नेहमी जमिनीवर ठेवू नका, ते उंचीवर ठेवा. रिकाम्या डब्यात ठेवू नका, सदैव भरलेला ठेवा. कधीही दक्षिण दिशेला ठेवू नका, ती यमाची दिशा मानली जाते. हळद कुंकू खराब झाला असेल तर लगेच बदला. पूजा करताना त्यावर धूळ साचू देऊ नका. ही छोटी छोटी काळजी लक्ष्मीच्या कृपेला स्थिर ठेवते. जर तुम्हाला सतत आर्थिक ताण, अडथळे किंवा वाद वाटत असतील, शुक्रवारी संध्याकाळी हळद कुंकू ठेवून त्यावर देवी लक्ष्मीचा फोटो ठेवून दीप प्रज्वलित करा. मनात शांततेने म्हणा, लक्ष्मी माता माझ्या घरात स्थिर राहा, माझ्या कुटुंबाला सुख समृद्धी लाभो. हा उपाय सात शुक्रवार करा, अविस्मरणीय बदल तुम्हाला जाणवतील. मित्रांनो, हळद कुंकू ही फक्त पूजा वास्तू नाही, ती आपल्या घरात ऊर्जा, श्रद्धा आणि लक्ष्मीचे स्थैर्य निर्माण करते. जर तुम्ही हा उपाय सातत्याने केला तर तुमच्या घरात स्वतःचं एक मंदिर बनेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ॲस्ट्रो अभिराजला सबस्क्राईब करा, कारण इथं मिळतील वास्तू आणि ज्योतिष खरं रहस्य. धन्यवाद.